Walmik कराडनं फेसबुक अकाउंटवरून एक पोस्ट केली. Walmik Karad सहकाऱ्यांसह उज्जैनमधला फोटो हा पोस्ट केलाय. उज्जैन महाकाल ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतल्याचं फोटोमध्ये दिसतंय. फोटोमुळे आता नव्या चर्चेला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतंय. Walmik Karad गेल्या अनेक दिवसांपासून फरार असल्याची माहिती आहे. दरम्यान वाल्मिक कराडचं आता फेसबुक अकाउंटवर पोस्ट पाहायला मिळते. Walmik Karad आणि सहकाऱ्यांनी उज्जैनमधला हा फोटो पोस्ट केला. अकरा डिसेंबरचा हा फोटो असल्याची माहिती आहे. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विष्णू भुरगे यांच्याकडून. विष्णू, नेमकं काय घडतंय सध्या?
खरं तर हा देवदर्शनाचा फोटो आहे. Walmik Karad यांच्या फेसबुकवरचा हा फोटो आहे. Walmik Karad यांच्यावरती गुन्हा दाखल झाला होता, खंडणीचा गुन्हा दाखल झाला होता. त्या अगोदर ते देवदर्शनासाठी गेल्याची माहिती आहे, तिथला तो फोटो आहे. Walmik Karad यांच्यासोबत त्यांच्या त्या फोटोमध्ये दिसणारा अंगरक्षक आहे, त्याच्यावरती देखील आता प्रश्न उपस्थित करण्यात आलेले आहेत. अंजली दमानिया यांनी त्याच्यावरती प्रश्न उपस्थित केलेले आहेत. एकूणच त्याच्यामुळं या सगळ्या प्रकरणामध्ये अकरा तारखेपर्यंत Walmik Karad यांचं लोकेशन हे उज्जैन या हे ठिकाण आहे आणि त्यांच्या फेसबुक पेजवरती हा फोटो असल्याचं प्राथमिकदृष्ट्या सगळ्यांसमोर आलेलं आहे. एकूणच या बीड जिल्ह्यामधल्या या सगळ्या Santosh Deshmukh यांच्या हत्येनंतर तीन गुन्हे दाखल झाले. त्या तीन गुन्ह्यामधल्या या सगळ्या याच्यानंतर सामाजिक कार्यकर्त्यांच्या बीडमध्ये येणं आणि त्यांनी वेगवेगळ्या घटना समोर आणणं, त्यातूनच हा जो फोटो आहे आणि फोटोमधला अंगरक्षक, त्यामुळे हा फोटो चर्चेत आलेला आहे.
विष्णू, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर वाल्मिक कराडचं फेसबुक अकाउंटवरची पोस्ट आता पाहायला मिळते. Walmik Karad सहकाऱ्यांचा उज्जैनमधला हा फोटो पोस्ट केला. अकरा डिसेंबरचा हा फोटो असल्याची माहिती.